چل لے چل لے न <laughs> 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 जी ने कानून काढलेला आहे दहा वर्षाची सजा आणि दहा लाख रुपये या मला मान्य नाही आणि जोपर्यंत ही महागारी घेत नाही तोपर्यंत आमचा संप चालू राहील आणि आम्ही महागारी घेणार नाही हे आमच्या सर्वाला ड्रायवर बंधूला सर्वाला नम्र विनंती आमची की गाड्या कुणी काढून नये आमची एक ड्रायवर लोकांची अशी विनंती आहे सरकारला की हे जे तुम्ही नियम काढलेला आहे हा नियम इथून कधी झालेला नाही आहे आणि हे नियमामध्ये कमसे कम एकशे एक टक्का आमची ड्रायवर लोकांची संख्या आहे जर समजा बघा उद्या राशन पाणी आणतो ड्रायव्हर आणतो तरकारी आणतो ड्रायव्हर आणतो दूध आणतो ड्रायव्हर आणतो बरोबर आहे तुम्ही हे नियम कोणत्या ह्याच्यामध्ये काढा तुम्ही कायद्यामध्ये डिझेल पेट्रोल सुद्धा ड्रायव्हर आणतो मग हे जे नियम काढलाय हे चुकीचं आहे आणि हे नियम आम्ही लागू देणार नाहीत जोपर्यंत हे आमचा संप निभत नाही जोपर्यंत सरकार माघारी घेत नाही तोपर्यंत आमचा संप मिटणार नाही जय हिंद जय महाराष्ट्र